मगाशी मी सभा बघितली शरद पवारची सभा आणि ती दोन तालुक्यात होते दोन तालुक्यात माझी इथं फक्त माहिती एवढ्या संख्येवर आपण उपस्थित असलेल्या आज या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे निवडणुकीच्या ह्या प्रचारचा का असतात निवडणुकीमध्ये आपण प्रचार नेमका कशा करतो या सगळ्याचा म्हणून मला निवडून द्या आणि भविष्यात आम्ही काय करणार आहोत हे लोकांच्या समोर सांगायचं असतं आणि म्हणून मला मत द्या हा वास्तविक मात्र सर्वात येणं माझा उद्देश असतो पाच वर्षामध्ये तुम्ही काय करा हिशोब ठेवा आणि पुढचे पाच वर्ष तुम्ही काय कराल हे लोकांना सांगा आणि याच्यासाठी हा प्रचार असतो पण मी प्रचार बघितला एक मुद्द्यावर चर्चा आहे पाणी पाणीपासून चर्चा आहे मालगडाच्या पाण्यावर सुविधा चर्चा आहे खटावांचा यमादिशी चर्चा नाही खटावण कशा दृष्टीनं विकासाला लिहिला पाहिजे याची चर्चा नाही चर्चे पण हे चर्चा सगळी चर्चा बाजूला ठेवून हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून ही निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर न्यायची जातीच्या पातीच्या काहीच प्रतात दहशतवाद गुन्हेगिरी अशा वेगवेगळ्या मुद्द्यावर निवडणूक घेऊन जायची आणि मूळ सगळे मुद्दे सगळे मुद्दे रोजगार ठेवायचे पन्नास वर्षापासून साठ वर्षापासून घेऊन केलेलं काम आहे आज माझा एवढा द्वेष करतात आज एवढा द्वेष करतात एवढा द्वेष करतात सकाळी उठल्यापासून शिव्या रात्री झोपे करून शिव्या झोपेत शिव्या माहिती नाही असं काय काम केलंय मी मी आमदार जाऊन मी सामान्य करून नाही मी शेतकरी जाऊ Birkaresin dükkanlarımızda bir samurka ne gibi bir arkadaş vardır. Madde bağımlı, zaldan bence olta, himayesi çok gayet. Muhim maddeyi eskerler. Abla senin nasıl madde sanga olsun artık. Ane या जो दुःखाचा दुःखासाठी माहिती की गेल्या अनेक वर्षापासून पिढान पिढ्या माझी माती दुष्काळी माती आहे विधान पिढ्याचं दुःख आहे आमच्या हे माणू पाटावचा आहे हा दुष्काळी आहे खटावा म्हणलं की या चेहरा नकाशा होतो दुःखाचा अशा पद्धतीची परिस्थिती आहे जेव्हा मी पहिला मोठा घेतला होता पहिला हजरांना ठेवला होता कि मला माझ्या लाम खेळायच्या मातीवर दुष्काळी मातीवर नामीला खेळत उसायच आहे मला माझ्या मातीला खेळायचं माती माझा आहे मला माझ्या मातीमध्ये उसाची शेती झालेली व्हायची मला माझ्या मातीमध्ये हा संकल्प केला या संकल्पावर एका साध्या कुटुंबातून आलेल्या मुलांवर विश्वास ठेवला संकल्पावर जनतेवर जनतेने मला आशीर्वाद केले आणि दोन हजार वर्षांनी मला पहिला नामदान केलं आणि तेव्हापासून या दुष्काळ मुक्तीच्या सगळ्यांच्या सुरुवात झाली याच्या सगळ्यांना आपण साक्षीला आहात प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक निवडणुकीला नवो उद्दिष्ट ठेवलं आणि नवो उद्दिष्ट पोहोचीच्या दृष्टीनं पाच वर्ष सफळता काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती केली मग पुन्हा निवडणुकीच्या मैदानात आलो पहिल्या निवडणुकीत सांगेल तर उमोडीचं नाही आलं तर राजीनामा

पाच वर्षामध्ये जवळजवळ पन्नास पंचावन्न गावांना दुपारी पोहोचल त्या गावामध्ये उसाची शेती झाली दुसऱ्या पंचवासीला उद्दिष्ट ठेवलं उद्दिष्ट ठेवलं काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवलं जिल्ह्यात काम तिथे म्हणून ते उद्दिष्ट ठेवलं ते काम आपण ठेवले आजची निवडणूक लढताना पुन्हा पुन्हा उद्दिष्ट ठेवलं होतं जे गटापुरचं पाणी माझ्या मतदारसंघात आल्याशिवाय पुन्हा निवडणुकीला उभा राहणार आणि कुकुरवार या बत्तीस तेव्हाशे बावन या गावांना पाणी दिल्याशिवाय योजनेचं भूमीपूजन केल्याशिवाय मी निवडणुकीला उभा राहणार पाणी आणलं अंधेंद पाण्याचं पूजन केलं ये नदीमध्ये पाणी होत आहे आणि त्याच वेळी या आमच्या माहितीच्या भागाच्या दृष्टी ऐतिहासिक क्षण आहे पिढ्यान पिढ्याचं दुष्काळ कोण पन्नास वर्ष म्हणायचं कोण साठ वर्ष म्हणायचं साठ वर्ष पूर्वी पाणी होत होता आणि ह्या पिढ्यान पिढ्याचा दुष्काळ हटवण्याचा संकल्प डॉक्टर साहेबांवर प्रचंड संघर्ष केला बाकी कुठल्या मुद्द्यावर आमची एकी नव्हती पण एका मुद्द्यावर होती की पाण्यासाठी डॉक्टरांनी संघर्ष करता पाण्यासाठी संघर्ष करत होता कुठलाही पाणी उपलब्ध नसताना पाणी उपलब्ध केलं आरण देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार या निमित्तानं आपल्या सगळ्यांनी मानलं पाहिजे नसताना पाणी उपलब्ध केलं टेंडर कॅन्डर टेंडर झालं भूमिपूजन झालं भूमिपूजन होऊन आता प्रत्यक्षात त्या योजनेचा कामाला सुरुवात झाली विनाला शब्द जरी कुमार गोविंद पाहिला आणि मग निवडणुकीचा अर्ज भरला मग निवडणुकीच्या मैदानात आलो प्रत्येक वेळी हे उद्दिष्ट ठेवून काम केलं पण त्या प्रमाणात चोवीस तास चोवीस बाय सात काम केलं आणि आता माझा द्वेष करता का द्वेष करतात डॉक्टर साहेब हे जे पीक आहे ना त्यांना आता निघत नाही मुळ अशी मुठ्ठी झालेली आहे हे पीक आता निघत नाही आहे याला कारण कोण आहे कोण कारण आहे तुम्ही जर या गाव जर पाणी दिलं असतं तुम्ही उरवणीच पाणी आणलं असतं तुम्ही जय तुम्ही इथं असतांची साधनं उभी केली असती तुम्ही या भागातल्या शेतकऱ्याच्या जीपामध्ये ऊस लावला असता आणि तुम्ही या लोकांचा विकास केला असता या लोकांना सन्मानान वाटाला असत कशाला हे जय कुमार गोरे नावाचं पीक आलं असतं आता या आता का पंधरा वर्ष आमदार पाच वर्ष आमदार असला तर माणसं सोडून जातात ना ते पाच वर्ष आमदार असला तर हे कमी झाला तो कमी झाला तो कमी झाला दहा वर्ष झाले आणखी कमी होत पंधरा वर्ष म्हणत आता माझ्या त्याची मालखी झाली पंधरा वर्ष माझ्या विधानसभेला झाली पंधरा वर्ष काम करतोय लोकांचा विश्वास संपादन केला लोकांच्या सोबत काम केलं दिवस मेहनत केली आज पंधरा वर्षानंतर पुन्हा उमेदवार झालो एकही माणूस माझ्यापासून गेला नाही माझ्या लोकांचा लोंडा अजून वाहतूक आजही आपण बघता जिकडं जाईल तिकडं लोकांचा लोंडा माझ्या पाठी असतो या कारण मी लोकांची सेवा करतो चोवीस तास काम करतो आज आपण बघता या गावाच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका घेत असताना या भागाच्या विकासाची भूमिका घेत असताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे काय नव्हतं का भागात आज आजही रस्त्याची समस्या होती कायम राजकारण राजकारण करायचं डॉक्टर साहेब विकास आता फक्त राजकारण प्रत्येक गोष्टीत राजकारण सोडा सोडायचं आडवायचं जेरवायचं आणि हिथं तर नवीनच पद्धत आहे मी आज असली पद्धत डॉक्टर वेगवेगळ्या नवीन कोणाच पाहुणा कोण सासू कोण सूर कोण सगळी वेगळी आणि वाजवतच आहे स्टेज वर साखर काम कोणाचा संबंध नाही करू म्हणजे तीन बोटाने का पाच बोटाने काय अशी ऍक्शन घेऊन फोटो म्हणजे वस्तू बी मध्ये काम कुणाचं आहे कुणाचं काम आहे कुणाचा नव्हता इकडे आलं की माझंच डॉक्टर साहेब थोडंसं दुर्लक्ष झालं माझं चूक झालेलीच आहे माझी झाली माझी चूक आजपर्यंत नाही केलं काय चुकीचं पण आता गेला जय कुमार गोरे किसी के रास्ते में जाता नहीं है जो अपने रास्ते में आता है उसे छोड़ता नहीं अपना फंडा क्लियर अपना फंडा क्लियर बोळात वडीला येताना शिकण अडकूनच अरुप, यायचं कसं नाही भली भली बोला तोडून काय बोलतो त्याचा दोष्या निवडणुकीच नाव कुणी घेतलं नाही चौकशी सुद्धा केली नाही चिल्लर म्हणून सुद्धा नाही चिल्लर सुद्धा चिल्लर सुद्धा म्हणजे ना नाव चालक काय काय म्हणते चिल्लर म्हणतात ना चिल्लर सुद्धा चौरी पोलीस वाजली नाही कुणीच विचारलं नाही म्हणून कुणी पण काही म्हणून ते बोलताना तुला दुसरी दुसरी भेटली असेल माझ्याला गेलं नको नाकाला लागतो हे अजून कुणाला कळालं नाही काळलं कुणाला अजून एवढं सोपं असतं कधीच बोलून टाकलं असतं कुणीकड पण असा बाकीचा विषय जाऊन कसा पण मला या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगायचं हे निवडणूक ही विकासावर विचारावर निवडणूक असली पाहिजे उद्दिष्टावर निवडणूक असली पाहिजे का लढतो हे माहिती असलं पाहिजे आता माझा सवाल आहे मी निवडणूक का लढतो हे बावन गावाचं पाणी योजना कम्प्लीट करायचं आहे <laughs> मी निवडणूक काढतोय एकवीस गाव म्हणजे अंश एकवीस गावात त्या औंश एकवीस गावांना एक पाणी द्यायचंय मस्त एमआयडीसी उभी करायची आहे शिक्षण संस्था उभ्या करायच्या म्हणून मी निवडणूक लढतोय तुम्ही निवडणूक का लढता मला डॉक्टर साहेब कोण निवडणूक लढते मला कळवण झाले कसली निवडणूक वीस जवळजवळ माझ्या माहिती तुम्हाला दोन महिना उमेदवारीसाठी कळवण चालली होती भाद्रपद महिन्यातली कळवण बघितली ना तशी पळव दोन महिना उमेदवारीसाठी कळवण काय स्वाभिमान सांगतात स्वाभिमानाचा वासिक तिच्या कप्पा टाकत अरे मला एक सांगा आमदार की कुठली आमदार की सांगा कुठली मान गटाची मतदार कुठला आमदार म्हणाल कुठला आणि तिकीट मागायला कुठे तिकीट मागवलं बघा तिला नोटा न घालत तिकीटासाठी तिकडे फेल फर्जन तर ती खुर्ची बसतात आणि कधी खाली पोट्या बसतात पोट्या बसतात खाली आणि महाराज तिघीट महाराज तिघीट बाबा लोट बाबा लगी त्या बाबा लगेन म्हणतो त्याला बी लाज आहे पण लाज नाही स्वाभिमान अस्मिता सांगता अरे पाय गेल्या तिकिटासाठी पाय चाचता अरे तुमच्याकडं उभे राहिलेला या भूमीचा सुपुत्र चोवीस तास काम केला लोकांचा विश्वास संपादन केला पक्षाचा विश्वास संपादन केला माझ्या नंतर विश्वास संपादन केला तीन टर्न झाल्या कधी तिकीट मागायला पु गेला नाही पक्षाने ना माझा सन्मान केला पक्षाची पहिली यादी झाली मान खटावचा आमदार मान खटावचा सुरपुत्र जयकुमार गोडेचं नाव ते यादीत होत <प्थी> हा हे अस्मिता आहे हा सन्मान आहे त्यांचा सन्मान आणि हे सन्मानाचा गप्पा मारतात काय अवस्था बघा निवडणूक का राहते सिद्धेश्वर कुमारीत सभा घेतली म्हणून काहीतरी अजेंडा असं आता काहीतरी सांगतील की आम्ही चांग लाएंगे आणि काय सारखे नकाय झाडे किमान म्हणायचं बाबा आम्ही चांद बाबा खाली आणणार काहीतरी सांगायला लागेल ना आम्ही काय करणार आहे काही नाही काही नाही फक्त काय आलो बारामतीच्या चावी देऊन आलो बारामतीच्या चावीवर फक्तांच्या बारामती जाऊन फनगर चा चावी वर तुम्हाला माहिती ना गाडी माझ्या बहिणीला माहिती आहे का चावी गाडी माहिती आहे ना लहान मुलाला गाडी येते ना ती चावी चावी जेवढी टाईम कडे तेवढी फिरते आणि चावीचा ताल जसा कमी येईल सर कट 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 असं नाही आई चावी जेवढी दिली ना तेवढंच बोलतात सगळ्याच्या आधी घड्या बरोबर पाठवलं चावी घेऊन सगळी परिस्थिती काय ही स्वतःच्या जीवावर चालत नाही एकदा बैठक चालू होती म्हणे उमेदवारी चर्चा होती जयंत पाटील म्हणजे आपण एक काम करू तुम्ही सगळे बाजूला आणि तुम्ही नाव घेत नाही घरी काय म्हणला सर मी रामदाजीने विचारतो काय काय रामराजे काय स्वाभिमान मला अज्ञानी निमित्तानं सांगायचं काय या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत आम्ही उद्धिष्ट ठेवून निवडणुकीत आहे मान सन्मान या सुपुत्राने कायम वारंवार कधी कमी केला नाही आजपर्यंत मान खटावची जिल्ह्यातली किंमत राज्यातली किंमत तुम्हाला सगळ्यांना माहिती होती आजची मान खटावची किंमत राज्याची तुम्हाला माहिती आहे आणि हे आमदार किती तिकीट मागायला फिरत होते आणि आमदार किती तिकीट मागायला मानमध्ये येत होते हा फरक आहे घरभरून नाही बोलतोय पक्षात विश्वास संपादन केलाय लोकांचा विश्वास संपादन केलाय त्याच्या घेण्यात घेऊन इथेपर्यंत पोहोचलोय कधी बैमानी केली नाही कुणाशी बैमानी ट्रेनिंग घेतून घे पाहिजे आज माझा इथून सवाल तुम्हाला जो उमेदवार थोडा उभा राहिलाय त्याला माझा सवाल आहे तुम्ही मला एवढंच सांगा तुम्ही उभं का राहा तुमचा निवडणुकीचा अजेंडा काय पाच वर्षात मागचं केलेलं काम सांगा पुढे काय करणार तेवढंच सांगा बाकी जाऊ द्या तुम्ही खटाव तालुक्यातली सगळी सत्याऐंशी गावाची नावं सांगा जबाबदारी बोलतोय सत्याऐंशी गावाची नावं सांगायची खटावची माणसं तर सोडूनच द्यावं माणसं तर सोडूनच द्या पण सत्याऐंशी गावातली एकही वाडी गोष्टी अशी नाही तिथं जय कुमार गडचं काम पोचलं नाही एक वारी गोष्टी नाही जयकुमार काम नाही विना अजेंडाची माणसं समोर येतात आणि आपल्या लोकांनाही माझी विनंती आहे उमेदवार कसा असावा मत कुणाला द्यावं हे सुद्धा विचार केला पाहिजे आपण सगळ्यांनी का नाही उमेदवार कसा असावा तुम्ही सांगाल पाहून कसा असा उमेद म्हणे मी बी एस सी अग्री आहे मी सुसंस्कृत आहे बिलकुल सुसंस्कृत आहे बीएससी अग्री शिक्षण अग्री शिक्षण घेतो शेतीविषयक अभ्यास करतो शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे शेतीविषयी संशोधन केलं पाहिजे त्यातून शेती सुधारली पाहिजे हा बादर असलं शिक्षण घ्या घेऊन आला झाला शेतकऱ्यांचा काटा मारायला लागला <laughs> काटा नाही पण काटा मारला ती मारला शेतकऱ्याचा गाळा कापला आणि तो काटा मारतो हे कामगाराला गळाला कामगाराला मारला सुसंस्कृत आहे काही नाही फक्त ऊसाची चोरी करतो एखादा दुसरा खून करतो बाकी नाही सुसंस्कृत आहे बिलकुल सुसंस्कृत <laughs> <था। laughs> काहीच करत नाही डॉक्टर बाकी काही करत नाही फक्त दुपारी दोन वाजता सुरुवात करतो बाकी काही नाही करत बिलकुल सुसंस्कृत आहे बिलकुल दोन वाजले आणखी फक्त चंद्रयान करतो आणि आपला कामाला लागतो मला तुझं म्हणून हो मी चंद्रयानावर जातो मला मा काय तुमच्या बापाची भीती का म्हणजे माझा बाप थोडं देणारच नाही आणि तू पे ना आम्ही का नाही म्हणजे तू पे बैठक आम्हाला काय करायचं लोकांना नको पाहिजे पिढ्या खराब करू नको येणारी पिढी बर्बाद करू आमचं छोटसा तर मी या निमित्तानं त्याला एवढंच सांगणार काय मेडिट आहे तुमचाकड काय आदर्श याचा तुमचा पुढे घ्यायचं असेल काय मेरिट सांगाल तुमचं मेरिट सांगाल तुमचं काय कुठला गुण आहे सगळा निर्सने असा तुमच्यासमोर आम्हाला जयकुमार गोय सुपारीच्या खंडाचं व्यसन सांगू दे पंधरा दिवसात कुणी पंधरा दिवसात की हे हो तंबाखू खातोय मावा खाते गुटखा खाते काय सांगू दे कुणी सांग अरे माझ्या गाडी जवळ तर येतच नाही टाकलेला गडी अगदी तंबाखू खाल्लेला गडी जे माझ्या गाडीत बसला ना गाडीत बसला त्याची हिंमत नाही काच खाली घेऊन थोकायची तंबाखू हात जाईल पण भैर नाही येणार आणि भीती नाही ही <laughs> शिस्त आहे जीवनाची इसवीच तयारी माझी भीती नाही साडेपाच वाजता उठतोच कुमार बोले साडेपाच वाजता आणि साडेसहा वाजता जिममध्ये असतो दीड तास व्यायाम करतो इथं आलेल्या जवळजवळ सत्तर टक्के लोकांनी वगैरे अंगावर माझा घाम गळत असतो मी खाली येतो अख्खा शर्ट भिजलेला असतो मी लोकांच्या घेऊन लोकांचं काम सोडव समस्या ऐकतो सोडवतो आणि सगळ्या समस्या सोडवून लोकांचं काम झाल्यावर मी आत जातो अनेक म्हणून मला भेटायला येतात माझ्या अंगावरचा सा, डॉक्टर साहेब घाम घालताना बघतात बिजने डिसेस बघतात त्याच्यातून व्यायाम करण्याची प्रेरणा घेतात आणि आम्हाला बी आमदारासारखा व्यायाम केला पाहिजे असं वाटतं कारण एवढं काम असताना हा आमदार व्यायाम करतोय आपण तो नकोच आहे आपण केलं पाहिजे असं लोकांना वाटायला लागतं अनेक लोकांनी सकाळी मॉर्निंग वॉक चालू केलं म्हणून बघून हा आदर्श लोक आपला घेतात गुटखा खात नाही मावा खात नाही काही नाही यांच्याकडून काय आदर्श घेणार काय दर्शक आहे हा रे थापतो ठीक आहे तिथपर्यंत ठीक आहे हा रे जुगाळ खेळतो डॉक्टर साहेब पोलीस मध्ये ग्रंथालय बंद आहे जबाबदार ने बोलतोय माझ्या डिफॉर्मेशन दाखळ का मला पोलीस मध्ये ग्रंथालय बांधले गावाने ग्रंथालय आणलं या भाज्याला शेतात फार मारलं आणि तिथं जुगार खायचा अडथ चालू देऊ सगळ्या माझ्याच्या ग्रंथालयात मंत्री म्हणजे तुगाट हा भाजप मटका मी घेतो चवड्यांवरची डबल लागली तुला का खरं सांगतो चवड्यांवरची डबल त्याला विचारा तुमच्या गावात आता माझी गेल्यावर उत्तर पूजा घाली गेली आणि साडे चौऱ्या चौऱ्याण्णव लाख रुपये मटका लागला होता तासगावचा हे जनता हे त्यांचं नाव सांगू का ते <laughs> <laughs> कुठला सर्वपूर्ण संपन्न उमेदवार आहे बघा आता सर्वगुण संपन्न आहे काय अडचण नाही काम होतो निवडणुकीत उभार राहिला नाही बावनगावाला पाणी देण्यासाठी नाही बावनगावांना जे गटापर्यंत काम करायला नाही एमआधी करायला नाही म्हणजे दोन हजार एकोणीस साली एकोणतीस साली खटाव तालुका वेगळा होणार आहे आणि खटाव तालुका वेगळा झाल्यावर नुकत्याच माझ्या कन्याचं लग्न झालंय ती माझी बहीण आहे पण तिचं लग्न झालंय आणि नवीन जावई आलाय आता या निवडणुकीत मी उभा राहतोय आणि मला आहे माझा पराभव होणार आहे माझा पराभव होणार आहे तरी पण मी उभा राहतो कारण मला एकोणतीस ला जावयाला उंडार करायचंय त्याच्यासाठी ग्राउंड तयार करायचं मला काय करायचंय ग्राउंड तयार करायचंय म्हणून मी निवडणूक लढतोय किती महान जावय असं आहे असं शासना बघितलंय म्हणजे कधी पण जावं किती नशीबवान आहे निवडणुकीत पडवून पैसे घालवून पण जावयाचं वाट तयार करत आहे हे उद्दिष्ट आणि मी जबाबदारी सांगतो आता सर अनेक तुमच्या सारख्या लोकांना माहिती आहे असं सर हा खरं आहे का फटाय अनेक आमदार हे उद्दिष्ट तर असेल की जावायला आमदार करायचं म्हणून निवडा आहे काय मिळवणार तुम्ही काय होणार म्हणून आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे की आपण समोर उद्दिष्ट ठेवून निवडणूक लढली पाहिजे आणि आपण ज्या उमेदवाराला मत देतो त्या उमेदवाराची पाँचल पात्रता तपासली पाहिजे आणि माझी पात्रता असेल तर मलाही तुम्ही सोडलं नाही पाहिजे मलाही मत नाही दिलं पाहिजे म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे ही निवडणूक आता खूप अंतिम टप्प्यात आहे बाकी सगळं जाऊ द्या पण या निवडणुकीमध्ये आपल्याला अजून खूप या तालुक्याला पुढे घेऊन आहे माझा संकल्प आहे बावन गावाला पाणी देऊन इतर ऊसाची शेती झाली पाहिजे एकवीस गाव अन्च्या एकवीस गावाचा पाण्याचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे सी आपल्याला उभे करायचे आहे आणि हे सगळं उभं करत असताना पायाभूत सुविधा आत्तापुढे आम्ही पायाभूत सुविधा संपूर्ण करत आले पूर्ण करत आलोय या मान घटावा आम्हाला जगाच्या स्पर्धेसाठी तयार करायचं आहे इथून पुढं आमचा खटाव मांडला कोणी दुष्काळी म्हणला नाही पाहिजे कोणीसोबत म्हणला नाही पाहिजे असा स्वाभिमानी मान खटावाडण्याचा संकल्प घेऊन जयकुमार वगैरे मैदानात आहे म्हणून माझी विनंती आहे चोवीस बाय सात पंधरा वर्ष आपली सेवा केली एक गोष्ट चुकली असली तर काम धरा तुमची शिक्षा घ्यायला तयार आहे पण मी माझा मेरिटनं काम करत असताना माझी आपल्याला नम्र विनंती आहे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी हवं द्या चोवीस तारखेला वीस तारखेला कमल चिन्हापुरक बटन दाबा आणि मला पुन्हा एकदा सन्मानानं विधानसभेत पाठवले सिद्धी गांधी घ्यावी बोलण्यासारखे नाटका बहिणीला खूप नाटका बहिणीला सांगणं आहे बहिणी नो मामाचं सरकार आला आता एकवीसशे रुपये झाले पाच वर्षाचं सव्वा लाख एक हजार घेऊन तो कोणतरी येईल पेपर होईल सावधान राहायची सत्ता आली की सव्वा लाख गेलं काळजी आपण घ्यावी एवढी विनंती करतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद थांबतो जय हिंद जय